मावळमध्ये रब्बी पेरण्यांना सध्या वेग आलाय. 4500 हेक्टर रब्बी पेरण्यांना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. गहू, ज्वारी, हरभरा, मसूर या पिकांना पोषक वातावरण असल्यानं ही पिकं सध्या घेतली जातात. यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं रब्बी पिकांना पाणी मुबलक उपलब्ध आहे.
गहू पेरल्यानंतर त्याला पाणी धरणार, पाणी धरल्यानंतर औषध मारणार तणनाशक, आणि मग त्याच्यानंतर परत 21 दिवसांनी परत औषध मारणार किंवा खुरपणी करता येणार लागली पाहिजे. तर अजून काय?
कसं वातावरण कसं आहे?
वातावरण एक नंबर आहे, थंडी बिंडी. आता गव्हाला वातावरण एक नंबर आहे.
गावाबरोबर अजून कसली पेरणी असते या हा.
गव्हाबरोबर आता हरभरा, गहू, ज्वारी.
हम्म.
गहू पेरणी आता ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने करून घेतोय आम्ही.
हम्म.
तेच चालू.
काय वाटतं, गहू कसे येतील उत्पादन?
आम्ही 2 वर्ष झालं चाललंय आमचं गहू लावायचा, गहू लावायचा आणि ते ह्या वर्षी झालंय तयार आणि पेरणी चालू आहे.
हम्म.
आता ते वातावरणाच्या नुसार ठरेल.